नमस्कार, मी मयुरी, सी एफ ए फायनलची स्टुडंट आहे. तुमच्या कामाच्या गोष्टीमधून आपण अर्थकारणाच्या गोष्टी जाणून घेणार आहे. काल आपण कॅपिटल गेन म्हणजेच तुमची जर स्वकष्टार्जित जमीन असेल किंवा वडिलोपार्जित जर जमीन असेल किंवा स्थावर मालमत्ता असेल त्याच्यावर कर आकारला जातो का हे जाणून घेतलं. आज आपण त्याच्यावर किती टक्के टॅक्स लागला जातो हे जाणून घेणार आहे. आता काल आपण पाहिलंच असेल की आपण जमिनीचं वर्गीकरण आहे किंवा तुमच्या मालमत्तेचं वर्गीकरण आहे ते दोन विभागात केलेलं होतं. एक म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि दुसरा म्हणजे लॉंग टर्म कॅपिटल गेन. आता शॉर्ट टर्म कॅपिटल गेन मध्ये तुम्हाला टॅक्स रेट जो आहे तो पंधरा टक्के कॅल्क्युलेट केला जातो. म्हणजे तुमची जर एखादी मालमत्ता चोवीस महिन्याच्या अगोदर जर विकली असेल तर त्याच्यावर पंधरा टक्के इन्कम टॅक्स लागला जातो. जर तुमची लॉंग टर्म कॅपिटल गेन मधली जर मालमत्ता असेल तर अशा वेळेस तुम्हाला वीस टक्के टॅक्स आणि प्लस सरचार्ज, दोन्ही याच्यामध्ये सरचार्ज जो आहे तो द्यावा लागतो. म्हणजेच जो सेस आहे तो सेस चार टक्के जो आहे तो तुम्हाला त्याच्यावर पेड करावा लागणार आहे. आता या पद्धतीने कॅल्क्युलेशन जे आहे ते स्थावर मालमत्तेचं आहे, पण लॉंग टर्म कॅपिटल गेनमध्ये काही मालमत्ता आहेत की त्याच्यावरचा जो रेट आहे तो थोडासा कमी आहे, पण जो मालमत्ता आहे त्याच्यासाठी वीस टक्के सहसा टॅक्स कॅल्क्युलेशनचा रेट धरला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की डायरेक्ट सेल्स कन्सिडरेशनवर किंवा आम्ही जी मालमत्ता विकली आहे त्या विक्री किमतीवरच आम्हाला टॅक्स भरायचा आहे का, तर अजिबात नाहीये. त्याचं कॅल्क्युलेशन वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. तर यामध्ये तुम्हाला डायरेक्ट तुम्ही विक्री केलेल्या किमतीवर तुम्हाला टॅक्स लागणार नाहीये, तर त्यामध्ये तुम्हाला पॉइंट्स येणार आहेत. त्यामध्ये तुम्ही एखादा खर्च केलेला असेल, म्हणजे समजा ती मालमत्ता विकण्यासाठी तुम्हाला ब्रोकरेज पेड केलेलं असेल, त्याचबरोबर तुम्ही कोणाला कमिशन दिलेलं असेल किंवा ती मालमत्ता विकण्यासाठी एखादी जाहिरात केलेली असेल, तर हे जाहिरातीचे एक्सपेन्सेस सुद्धा तुमच्या सेल्स कन्सिडरेशन म्हणजेच विक्री किमतीतून वजावट दिली जाते. त्याचबरोबर तुम्हाला कॉस्ट ऑफ इम्प्रुव्हमेंट आणि कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन या दोन्ही किमती त्याच्यातून वजावट केल्या जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन म्हणजे काय आणि कॉस्ट ऑफ इम्प्रुव्हमेंट म्हणजे काय. जे तुम्ही एखादी मालमत्ता जेव्हा खरेदी करता आणि विकता या दोन्हीमधलं जे अंतर असतं ते अंतर काय आहे कॅल्क्युलेट करण्यासाठी कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन काढली जाते. तर ह्या कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन मध्ये नेमकं तुम्हाला काय बघायचंय, तर तुम्ही खरेदी किंमत किती आहे त्याची आणि महागाई निर्देशांक या दोन्हीची सांगड घातली जाते. म्हणजे तुम्ही खरेदी करतानाचा महागाई निर्देशांक आणि तुम्ही विक्री करतानाचा महागाई निर्देशांक या दोन्ही गोष्टी त्यामध्ये कॅल्क्युलेट केल्या जातात. आता महागाई निर्देशांक म्हणजे काय, तर दरवर्षी जो महागाईचा दर असतो तो शासनाकडून किंवा डिपार्टमेंटकडून तो जारी केला जातो आणि त्यानुसार तो ॲक्वायर केला जातो. आता एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून ते आज तागायतपर्यंतचे जे इंडेक्स आहेत ते इंडेक्स गव्हर्नमेंटच्या साईट्सवर तुम्हाला किंवा इन्कम टॅक्स साईट्सवर अवेलेबल होऊन जातील. आता तुम्हाला कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन कसं कॅल्क्युलेट करायचं आहे, तर तुमची खरेदी किंमत जी आहे त्या खरेदी किमतीला कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स जेव्हा तुम्ही विक्री करताय तो इंडेक्स आणि जेव्हा तुम्ही खरेदी करताय तो इंडेक्स याला भागितलं जातं आणि त्याच्यानुसार कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन काढली जाते. अगदी त्याच पद्धतीने कॉस्ट ऑफ इम्प्रुव्हमेंट म्हणजे तुमच्या स्थावर मालमत्तेमध्ये जर तुम्ही काही बदल केलेला असेल, आता उदाहरण द्यायचं झालं तर एखादं घर असेल आणि ते विक्रीसाठी काढलेलं असेल, मग ते विक्रीसाठी काढल्यानंतर जर समजा त्या घराचे जर तीन मजले असतील आणि एकाच वेळेस तिन्ही मजले बांधून होत नाहीत, कधी पहिला मजला बांधला जातो, काही दोन तीन वर्षांनी दुसरा मजला बांधला जातो, अगदी अशा पद्धतीने त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट केली जाते. आणि ही इम्प्रुव्हमेंट कॅल्क्युलेट केल्यानंतर म्हणजेच अगदी त्याच पद्धतीने मगाशी जो फॉर्म्युला तुम्हाला सांगितला होता की तुमची खरेदी किंमत आहे, अगदी या इम्प्रुव्हमेंटमध्ये सुद्धा इम्प्रुव्हमेंट तुम्ही किती किमतीची केलेली आहे ती विक्री वेळेचा तुमचा महागाई निर्देशांक भागिले तुमचा जो इम्प्रुव्हमेंट वेळेचा निर्देशांक आहे तो निर्देशांक यामध्ये कॅल्क्युलेट केला जातो. म्हणजे तुमचा सेल्स कन्सिडरेशन ग्राह्य धरलं जातं, त्याच्यातून तुमचे एक्सपेन्सेस वजावट केले जातात, त्यातून तुमच्या कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स म्हणजेच खरेदी वेळेचा आणि विक्री वेळेचा या दोन्हीची सांगड घालून कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन आणि कॉस्ट ऑफ इम्प्रुव्हमेंट या दोन्ही गोष्टी वजावट केल्या जातात आणि त्याच्यानुसार तुमचा सेल्स कन्सिडरेशन म्हणजेच नेट सेल्स कन्सिडरेशन येतं. आणि त्यातून तुम्ही जर समजा एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर ती इन्व्हेस्टमेंट वजावटीसाठी ग्राह्य धरली जाते. अशा पद्धतीने हे कॅल्क्युलेशन केलं जातं. आता इन्व्हेस्टमेंटचा भाग आपण नंतर पाहूया, पण जे काही इन्कम टॅक्स म्हणजेच यामध्ये जो रेट दिलेला आहे मी सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने की पंधरा टक्के शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि वीस टक्के जो आहे तो लॉंग टर्म कॅपिटल गेनवर हा तुम्हाला टॅक्स लागणार आहे. आता हा टॅक्स कॅल्क्युलेशन करत असताना त्याच्यावर तुम्हाला सरचार्ज सुद्धा द्यावा लागणार आहे. सरचार्ज म्हणजेच सेस जो आहे तो फोर पर्सेंट तो द्यावा लागणार आहे आणि या पद्धतीने तो टॅक्स कॅल्क्युलेट केला जातो. मी परत आणखीन एकदा सांगते की कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं जातं. सेल्स कन्सिडरेशन ग्राह्य धरलं जातं, त्याच्यामधून तुमचे एक्सपेन्सेस जे आहेत की जे ओरिएंटेशन जे आहेत ब्रोकरेजचं असेल, कमिशन असेल किंवा ऍडव्हर्टाइजमेंट असेल, हे सगळं एक्सपेन्सेस जे आहेत ते वजा केले जातात. त्यातून कॉस्ट ऑफ इम्प्रुव्हमेंट आणि कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन ही वजा केली जाते आणि त्यानंतर तुम्ही जर कशात रिइन्व्हेस्टमेंट आलेले पैसे जर केले असतील तर त्याचं एक्झम्पशन मिळू शकतं. आता हे एक्झम्पशनचं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तो पार्ट वेगळा आहे, पण या पद्धतीने तो टॅक्स जो आहे तो कॅल्क्युलेट केला जातो. नक्कीच तुम्हाला हा पार्ट समजलेला असेल की किती टक्के दर जो आहे तो तुमच्या कॅपिटल गेनवर लागला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातली माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लँटर्न मराठीवर असेच वेगवेगळ्या अर्थकारणाच्या गोष्टी तुम्हाला घेऊन येणार आहेत. तेव्हा पाहत राहा Lantern Marathi. धन्यवाद.